नमस्कार. क्रूरतेच्या बेसिसवरती डिवोर्स घेणं हा अधिकार फक्त महिलेचा आहे का, पुरुषाचा नाही आहे का? तर असं नाही आहे. हिंदू मॅरेज ॲक्टनुसार सेक्शन 13 असं म्हणतं की क्रुएल्टीचा बेसिस ठेवून तुम्हाला डिवोर्स घेण्याचा अधिकार हा पुरुषाला पण आहे आणि महिलेला सुद्धा आहे. तर ही गोष्ट, ही जर क्रूरता महिलेने केली असेल पुरुषावरती, पत्नीने पतीवरती कशा प्रकारची क्रुएल्टी केली आहे ते लक्षात घ्या. की सगळ्यात आधी तर ती तुम्हाला खूप घाणेरड्या शब्दांमध्ये बोलत असेल, घालून पाडून बोलत असेल, शिवीगाळ करत असेल, तुमच्यावरती हात उचलत असेल, तुम्हाला विनाकारण तुमच्या आईवडिलांना सोडून दूर दुसरीकडे राहायला, एकटं राहायला प्रवृत्त करत असेल, तुम्ही तुमच्या कुठल्या सहकारी किंवा तुमच्या कुठल्या मैत्रिणींवर किंवा तुमच्या कुठल्या मित्रासोबत तुम्ही जाता तर तेव्हा तुमचा पाठलाग करत असेल, तुमच्यावरती शक घेत असेल, तुमची विनाकारण तुमच्या घरच्यांच्या समोर किंवा तुमच्या नातेवाईकांच्या समोर तुमची बदनामी करत असेल, किंवा जर असं करत असेल की ती तुम्हाला तुमच्या आयपेक्षा जास्त, तुमच्या कमाईपेक्षा जास्त जर तुमच्याकडे पैशाची मागणी करत असेल किंवा कोणती डिमांड तुमच्याकडून फुलफिल करून घेत असेल आणि जी तुम्ही स्वीकारली, एकदा स्वीकारली, दोनदा स्वीकारली आणि तरीही ती तुमच्यावरती अशा प्रकारचे काही आळ आणत असेल आणि तुम्हाला विनाकारण खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याची धमकी देत असेल, जसं काही 498 आधी होतं, आता 85 सेक्शन आहे BNSचं, म्हणजे cruelty by husband and relatives, अशी काही तुम्हाला धमकी देत असेल, तुम्हाला मूलबाळ असतील तर त्यांना घेऊन न काही कारण देता निघून जात असेल किंवा तुमच्या पॅरेंट्सला डिसरिस्पेक्टफुली बोलत असेल आणि तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं म्हणजे असा कोणता ॲलिगेशन लावत असेल जे तुम्हाला मान्य नसेल, तर या परिस्थितीमध्ये तुमची पत्नी तुमच्यावरती क्रुएल्टी करत आहे आणि हा एक आधार आहे डिवोर्सचा. याच्या बेसिसवर तुम्ही डिवोर्ससुद्धा घेऊ शकता. तर हा अधिकार फक्त महिलेला आहे असं नाही, हा अधिकार पुरुषाला सुद्धा आहे. जर तुमची पत्नी तुमच्याशी नीट वागत नसेल आणि तुमच्या लग्नाला 1 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर या बेसिसवर तुम्ही डिवोर्स घेऊ शकता आणि वेगळे होऊ शकता. सतर्क राहा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.